हॅलो फ्रेंड्स, आज आहे रामनवमी आणि रामनवमीच्या सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मनापासून हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम. तर श्रीराम प्रभू तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज आहे सुट्टी आणि सुट्टी म्हटल्यावर थोडं रिलॅक्स काम असतं, पण मी त्याचा उपयोग असा करून घेतला आहे कसा, तर तुम्ही ते पाहू शकता की हा सगळा रॅक मी रिकामा केला, स्वच्छ पुसून घेतला, घासून घेतला आणि सगळे डबेही आज घासून घेतले. तर खूप दिवस झालं, कसं असतं आपल्या मनात असतं की हे काम करूया करूया, पण आज करू उद्या करू, आणि आता मॉर्निंग स्कूल असल्यामुळे तर शक्यच नव्हतं. तर खूप दिवस झालं मनात होतं, बरेच दिवस झालं, त्यामुळे म्हणलं नाही, आज सकाळी उठल्यावर अचानक मनात आलं आणि करूनही टाकलं की एक तास दीड तास गेला माझा, पण तेवढंच बरं झालं, म्हणजे छान वाटतं आपल्यालासुद्धा. तर सगळे डबे इथं घासलेले आहेत, तुम्हाला मी दाखवते. तर पाहिलं तर ते घासून झालेले आहेत, इथेच वाळायला घातले आहेत. बाहेर आमच्या रस्ता उकरल्यामुळे सगळा धुरळाच आहे, त्यामुळे बाहेर मी नेलेच नाही. जे काही असेल ते किचनमध्येच करणार म्हणलं, करूया म्हणलं. आणि आता हे सगळं जे इथं पसारा होता तो फक्त इथे ठेवलेला आहे, ते सगळं व्यवस्थित मला सेट करायचं आहे. आज आहे रामनवमी, इथे राम मंदिरात मोठा उत्सव असतो आमच्या इथे, तर तिथेही जायचं आहे. त्यासाठी मी डाळ भिजत घातली आहे. आमच्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो रामनवमी दिवशी देवळामध्ये, म्हणजे हरभऱ्याच्या डाळीने भिजवलेल्या ओटी भरायची असते सुवासिनींची. त्यासाठी डाळ थोडी सकाळी उठल्या उठल्या भिजत घातले. 12 वाजता रामजन्म असतो तेव्हा जाणार आहे. बघू जर जमलं तर तिथलं थोडंफार शूट घेण्याचा प्रयत्न करेन, कारण खूप गर्दी असते आणि गरम पण खूप खूप होतं. तर चला मग व्लॉग कंटिन्यू पहा. खूप दिवसातून व्लॉग केलेला आहे, कारण आपल्या काही सबस्क्रायबर्सची किंवा माझ्या काही यूट्यूब फॅमिलीतल्या ताईंची अशी इच्छा होती की तुमचे नेहमीचे व्हिडिओ जसे असतात तसे तुम्ही टाकत जावा. त्यासाठी म्हणलं चला करून टाकूया. आणि मग पण काय होतं आहे माहिती आहे का, एवढं मेहनत करून आपण व्हिडिओ बनवायचे, पण एवढे सबस्क्रायबरसुद्धा आहेत, जवळजवळ 14,500 सबस्क्रायबर आहेत, पण व्ह्यूज काय येत नाही आहेत, असा पण मग प्रश्न येतो. आणि व्हिडिओला लाईक करत जावा, बघता बघता फक्त एक लाईकचा थंब असतो, त्याला प्रेस करायचं. म्हणजे काय होतं की आपला जो व्हिडिओ असतो ना तो पुढे अजून इतर लोकांना शो केला जातो, म्हणजे दाखवला जातो त्यांच्या स्क्रीनवरती. जर त्यांना आवडला तर ते क्लिक करून पाहतील किंवा त्यांच्या बघण्यायोग्य असेल तर त्या बघतील. त्यासाठी तुम्ही लाईक करायचं, तर जेवढं तुम्ही लाईक करणार तेवढे अजून व्हिडिओज प्रेफर केले जाणार. त्यासाठी लाईक करायला विसरू नका आणि जर वाटलं तरच कमेंट करा, पण लाईक करायला विसरू नका. तर हा बघा फ्रेंड्स, ही सकाळची वेळ आहे, सकाळचं शूट आहे हे. सगळा रॅक रिकामा केला, पुसून घेतला, पुन्हा थोडीफार भांडी लावली.
हे बघ, चिक्कू देते.
हा, कसा दगड कसा आला?
अगं, बाजारात आणले होते, पिकायला ठेवले होते. बघू पिकलेत का बघ. हे घे. हे बघ, हा पिकलाय. मग मग दोघांना दोन देते. हे दोन पिकले, दोन घे. अजून संध्याकाळपर्यंत चांगले पिकले. हे पण दोन पिकलेत.
मी निवांत खातो. खावा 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 खावा.
तर ही आहे बघा डाळ, सकाळी भिजत घातलेली होती 7 वाजता. तर 11 वाजेपर्यंत व्यवस्थित भिजली आहे. आता ही पाण्यातून काढून टाकायची, नितळायला ठेवायची. साबुदाणाही भिजलेला आहे, रात्री घातला होता भिजत, लक्षात आलं म्हणून. आणि हा सगळा पसारा मी जिथे जागा दिसेल तिथे काढून ठेवला होता. आता हा सगळा भरायचा आहे डबे वाळल्यानंतर आणि हे सगळं लावून घ्यायचं आहे. बघूया आता दिवसभरात तर नाही जमणार, संध्याकाळी हे करणार काम आता निवांत झाल्यानंतर. बघूया आता कधी वेळ भेटतो हे करायला. तर इकडे ही सगळी तयारी आता म्हणजे फराळाची तयारी, म्हणजे आधी ताक करून घेऊया म्हटलं. तर इथे ताक करायची तयारी मी करत आहे. इथलं घे. पसारा नाही करायचा. छानसं लोणी आलेलं आहे. आता हे कढायला ठेवायचं आहे. मी इथे रवीनच केलेलं आहे, कारण थोडंच होतं, जास्त काही नव्हतं. तेवढ्यासाठी कुठे ब्लेंडर वगैरे काढायचा त्यामुळे. आणि मिक्सरचं भांडं पण परत तेलकट वगैरे होतं, घासायला लागतं. त्यापेक्षा आपलं रवीनं केलं, 5 मिनटात येतं लोणी. आणि ही जी रवी असते ना, ही मी पुन्हा त्यातच ठेवते मेल्ट होईपर्यंत. हाताने काढत बसायला लागत नाही. एकदा त्यातलं तूप किंवा लोणी सॉरी मेल्ट झालं की त्यासोबत रवीला लागलेलं पण मेल्ट होतं आणि वरती पण उतू जात नाही. त्यामुळे मी तसंच ठेवते. आणि हे बघा, आमचं जुनं चहाचं भांडं आहे आईंचं, तर खूप जाड आहे आणि पहिल्यापासून यातच आम्ही चहा करतो. पण कधी कधी जर थोडंसं दूध शिल्लक असेल ना, तर त्याच पातेल्यात मी चहा करते. अजून कोण कोण असं करतं माझ्यासारखं, प्लीज मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे मस्तपैकी चहा घेतला. भूक लागलेली होती सकाळपासून, 10 10:30 वाजलेले होते. तर आईंनी आणि मी चहा घेतला, त्या बाहेर बसलेल्या होत्या. आणि इथे सगळा पसारा आहे तर तो इग्नोर करा, तो मी लावणारच आहे. लावल्यानंतर तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवेन. आणि उन्हाळा असो किंवा काय असो, चहाला काय आपल्याला कारण लागत नाही, बरोबर ना? अजून कोण कोण चहाचे लवर आहेत नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आहो आलेले होते आणि त्यांचा पण उपवास आहे रामनवमीचा होता म्हणजे. तर त्यांना मस्तपैकी ताट इथे तयार करून दिलं. आम्ही जाणार होतो रामोत्सवाला, तिथे आम्ही जेवणार होतो.
ची आरती घे मिळून जो बाळा जो जोरे जो. 12व्या दिवशी अंश होऊन रावणाला फौज घेऊन रागा क्रोधाने बोले रावण. रामाने लावला धनुष्याला बाण जो बाळा जो जोरे जो. रामाने लावला धनुष्याला बाण जो बाळा जो जोरे जो. 13व्या दिवशी 7 दिवस क्षण एक विसावा नाही दोघाच. बिभीषण कुंच सांगतो रामास, बिभीषण खून सांगतो रामास. रामाने रावण पाडले धरणीस जो बाळा जो जोरे जो. रामाने रावण पाडले धरणीस जो बाळा जो जोरे जो. 14व्या दिवशी करून सायास रामाने लंका दिली बिभीषण, रामाने लंका दिली बिभीषणास. सीता घेऊन आले अयोध्यास. आनंदी आनंद झाला जो बाळा जो जोरे जो. आनंदी आनंद झाला जो बाळा जो जोरे जो.
सावकाश सावकाश सावकाश.
अगं आम्हाला त्यांची सुटण
तर बघा, हळदी कुंकू झाल्यानंतर ते माझ्यासारखं असं कोण कोण म्हणजे पुन्हा असं करतं माझ्यासारखं, नक्की मला कमेंट करून सांगा कोणते कोणते ताई असं करतात. मला खरं आवडतं, पण ते खूपच ऑड झालं आणि खूपच सगळं भरलेलं होतं, त्यामुळे मी ते थोडंसं पुसत होते. तर खरं तर मला आवडतं असं, पण तेवढं छान नाही वाटत नंतर. मग बघा, इथे मस्तपैकी प्रसाद होता. तुम्ही इथे बघू शकता काय काय आहे, ओळखा पाहू, कमेंटमध्ये सांगा.
जा तू उभी राहा, मी काढतो जा.